आवाज कमी. पिनू दादा नमस्कार, तुमचं बोला. कशा आहात पिनू दादा? जेवण वगैरे झालं का तुमचं सांगा. दुकानावर आहात का पिनू दादा तू? लक्ष्मीताई म्हणतात एक number like done madam. Thank you so much लक्ष्मीताई, स्वागत आहे तुमचं पण लाईव्हमध्ये. तुम्हा दोघांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. लक्ष्मीताई जेवण झालं का तुमचं? प्रगतीताई म्हणतात येऊ का जाऊ? या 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 या, आइए आइए, आपका स्वागत है. प्रगतीताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. संदीप सोनटक्के दादा म्हणतात like done. Thank you Sandeep दादा, नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सुद्धा. आणि नमस्कार ताई म्हणतात संदीप दादा, नमस्कार नमस्कार बोला. लक्ष्मीताई म्हणतात good afternoon madam, good afternoon तुम्हाला पण. आणि माया वहिनी म्हणतात दोन नंबरला लाईक डन. माया वहिनी thank you so much, तुमचं सुद्धा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. आणि संदीप दादा म्हणतात प्रगतीताई नमस्कार, झाल जेवण झालं का ताई? प्रगतीताई सांगा. प्रगतीताई म्हणतात लय काम आहे हो माय. काम आहे का? बरं ठीक आहे, ऑन ठेवा आणि सपोर्ट मेसेज टाका आणि चालू राहू द्या तुमचं काम. जगदीश दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ ताडे. श्री स्वामी समर्थ जगदीश दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुम्हाला आणि माझ्या वहिनींना. आणि संदीप दादा म्हणतात नमस्कार सर्वांना, thank you. Jai Shivray, Jai Shambhuraje. Thank you so much दादा सपोर्टिंग मेसेजसाठी. लक्ष्मीताई तुम्ही जेवण केलं का ताई? हो, आत्ताच उपास सोडून आले गावातून. आणि जगदीश दादा म्हणतात चार नंबर मतदान. Thank you so much Jagdish दादा. आणि संदीप दादा म्हणतात धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. प्रगतीताई म्हणतात नाही अजून संदीप दादा जेवण नाही झालं प्रगतीताईंचं. आणि संदीप दादा म्हणतात संदीप दादा म्हणतात लाईक डन. अरे वा, दुसऱ्या आयडी वरून thank you so much Sandeep दादा, thank you दोन्ही आयडी वरून सपोर्ट करायला आल्याबद्दल. सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Please सर्व मेंबरनी सी सीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी ताईला सपोर्ट करा सर्वांनी. तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही एका शेतकरी ताईला सपोर्ट करायला आलात. जगदीश दादा म्हणतात जेवण झाले का तुझे? माझ्या माझं चालू आहे. हो जगदीश दादा, मी आज उपास सोडून आले. माझं नवरत्न होतं ना खंडोबाचं, मी देवाजवळ जाऊन उपास आले. मी नाही लाज, त्यात काय लाजायचं, सगळे जेवतात तिथं, मी पण जेवले.
लावायचं दाखवून.
बोला सीसीवरचे मेंबर खाली या, एक एक वाडा, एक एक कमी नका होऊ. मांड मल्हारी सोन्याची जेजुरी, मार्तंड मल्हारी मनात घेऊन बानुला, टाच मारून घोड्याला गेला बानूच्या वाड्याला. ए बाहेर मार. आणि लक्ष्मीताई म्हणतात आ हा हा, लक्ष्मीताई म्हणतात खंडोबाचे उपास आज सुटले ना? हो आजच सुटले खंडोबाचे उपास लक्ष्मीताई. आणि ल माया वहिनी म्हणतात बरं चांगले झालं. <laughs> Thank you. प्रगतीताई म्हणतात बाय ग बाय ग. आणि संदीप दादा म्हणतात जयशंकर जयशंकर, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि जगदीश दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Sandeep दादा म्हणतात काय मेनू आहे ताई? भात, भाजी, भजे आणि कळ्या एवढं खाऊन आहे. <laughs> जगदीश दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Sandeep दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि माया वहिनी म्हणतात हो ना, मग काय म्हणावं? काय नका म्हणू, काय सकाळी तुमच्या रिप्लाय लेट दिला म्हणून का ऑन ठेवून आवाज केला होता. होते मी पण कमेंटकडे लक्ष नव्हतं, माझं काम चालू होतं, त्यामुळे सॉरी हा सॉरी. आणि संदीप दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you, thank you so much. मायावहिनी म्हणतात प्रगती ताई तू सुटला का उपास? प्रगती ताई प्रगती ताई तू सुट सोडला का? कुठं सोडला उपास? प्रगतीताईचा उपास नसतो. संदीप दादा म्हणतात आज खूप मेनू आहे. आज घरी नाही मेनू, देवाजवळ जेवणात एवढे मेनू होते, घरी काय नाही, चपाती साधी भाजी भाकरी. आणि संदीप दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you, खूप खूप धन्यवाद. माया वहिनी बोलताय का दादा बोलताय मला जरा सांगा, मला जरा कळू द्या. दादा असले तर मी नाही बोलणार हा, माया वहिनी सांगा आधीच, तुम्हाला सांगून ठेवते. नमस्कार सर्व दादांना ताईंना मानाचा जय शिवराय जय शंभूराय जय शेतकरी ताईला सपोर्ट करायला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमच्या सर्वांचे. कमेंट येऊ द्या ताईंना दादांना, छान छान सपोर्ट करा. प्रगती ताई कुठं आहे तुम्ही? या सीसीवरनं खाली कळू द्या ऑन आहे का कुठं ऑफ आहे ते, आवाज तरी येतच असेल तुम्हाला.
या पप्पा खाली.
आणि माया वहिनी म्हणतात वांग्याचे भरीत कांद्याची पात. तुम्ही केलंय का आज? मस्त आहे मेनू, खाऊन घ्या. प्रगती ताई म्हणतात कपडे धुत आहे. ओ my, कपडे धुत आहे का? साऊंड गेला. साऊंड आहे की कुठे गेला? नाही साऊंड, पोरांना बोलत होते म्हणून साऊंड बंद केलता. आणि लक्ष्मी ताई म्हणतात ताई यात्रेला येणार आहे का महूदला? नाही हो लक्ष्मी ताई, दाजी घालवतायत का नाही काय माहिती. आज दिवाळीपासून तीन हेलपाट झालेत माहेरला आणि आता काय घालवते तो? नाही घालवत दाजी आता. दाजीनं घालवलं तरी येते, तुम्हाला सांगते नक्की. आणि लक्ष्मण दादा म्हणतात हो, मायावहिनी म्हणतात हो. आणि संदीप दादा म्हणतात पंचषष्टीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. Thank you so much Sandeep दादा, खूप खूप धन्यवाद. तुम्हाला सुद्धा पंचषष्टीच्या पंचषष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्रगती ताई म्हणतात मी नसती कुठे जात. <laughs> नाही नाही, म्हणून म्हणलं कपडे धुवायचे जा, म्हणजे आवाज तरी येतोय का तुम्हाला ते विचारलं. कुठं जात नाही ती माहितीच आहे मला. आणि संदीप दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you बोला. आणि माया वहिनी म्हणतात लक्ष्मीताई पैसे खर्च कुठे करू वाटतंय, चिंगूस आहे त्या. <laughs> पैसे असले तर खर्च करल ना, नसलं तर कुठनं खर्च करायचं माया वहिनी, हे पण बरोबर आहे का नाही सांगा बघू. आ मग पैसे नसल्यावरच काय करायचं? तुमच्या भावाने घालवलं पाहिजे ना त्यासाठी मला. आणि बघा संदीप दादा पण हसायला लागले माझ्यावर, असं नका करू. आणि जगदीश दादा म्हणतात बिबट्या आहे का तुमच्याकडे तायडे? नाही नाही, बिबट्या नाही आमच्याकडं. आमच्याकडं कोल्हे आणि लांडगे दोनच प्राणी लय डेंजर आहे आमच्या इकडं. आणि संदीप दादा म्हणतात आजपासून वांग्याची भाजी चालू होणार आहे. हा, वांग्याची भाजी, वल्या कांदे वल्या कांद्याची पात. येळकोट येळकोट जय मल्हार. आणि चलो नागपूर चलो नागपूर. संदीप दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Jagdish दादा बोला, तुमच्याकडं पण वांग्याचं भरीत भाजी, खारं वांग आणि काय म्हणते त्याला कांद्याची पात वगैरे असते का? लक्ष्मीताई म्हणतात मी काल नऊ हजार खर्च केले. ताई एवढं काय खरेदी केलं सांगा तर मला, काय तर खरेदी केलंय जाम. मग मोठे लोक आहे तुम्ही. आमचं बघा हे पत्र्याला बुळकं पडले ती ऊन बाहेर दिसायला लागले. आणि लक्ष्मी माया वहिनी म्हणतात मग दुधाचे पैसे तुमच्याकडे येत असेल ना, शेवटी मालकीन आहे ना. शान उचलायची मालकीन, दुधाच्या पैशाची मालकीन नाही. दुधाच्या पैशाचं तुम्हाला दाखवते, पोत्याची पिंडीची एवढी ठेल लावली आणून, त्या पिंडी पैसे जाते तर काहीच राहत नाही. आणि ओ आरती ताई नमस्कार. ओ नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे आरती ताई, बोला. जगदीश दादा म्हणतात नंतर जगदीश दादा म्हणतात नाक बरं आहे का नाही तायडे? हो हो बरं झालंय. हो का, खून आहे जराशी पण बरं झालंय, बरं झालंय आता. आरती ताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Lakshmi ताई म्हणतात दीदीला पैंजण आणलं की, दीदीला पैंजण आणलं वय, मग खर्च होणारच ना, ते तसं लागतंयच की आपल्याला. आणि संदीप दादा म्हणतात आमच्याकडे वांग्याची भाजी भरीत सर्व काही चालू होणार आहे. आमच्याकडे पण पौर्णिमा झाल्या उद्या आठ दिवसापासून सुरू होणार आमच्या इकडं. कमेंट होत नाही, होत नाही का? एबीसीडी दादांची शॉर्ट व्हिडिओची कमेंट शोधली, मला सापडलीच नाही. आणखी एकदा शॉर्ट व्हिडिओला कमेंट करायला सांगा, मी ब्लू देऊन ठेवते. त्यांनी मला सांगितलं होतं कमेंट होत नाही, ब्लू देऊन ठेवा, पण मला ते घावलीच नाही कमेंट. प्रगतीत आहे, तुम्ही सांगा अजून एकदा शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा म्हणून त्यांना, मग मी लगेच करते. मी बोलले होते त्यांना पण लगेच रिटर्न. आणि माया वहिनी म्हणतात हो हो बास करा, काय सुद्धा नाही, तुम <laughs> तुमच्या भावाला विचारा. आणि संदीप दादा म्हणतात आरती ताई नमस्कार. संदीप दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार नमस्कार बोला. आरती ताई म्हणतात नमस्कार संदीप दादा. आणि चंदू दादा म्हणतात नमस्कार. हो चंदू दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चंदू दादा बऱ्याच दिवसातून लाईव्हला आलात, तुम्हाला आत्ता ताईची आठवण आली का? काय झालं हो चंदू दादा, कुठं हरवलाय तुम्ही? झाली का शेतातली कामं वगैरे? आणि जेवण झालं का सांगा. माया वहिनी म्हणतात तुमचा भाऊ पण चोरी करतात हे कळलं मला. होय, कशाची चोरी करतात सांगा? <laughs> कशाची चोरी केली माझ्या भावाने? कशाची चोरी केली? येळकोट येळकोट जय मल्हार. Thank you supporting मेसेजसाठी. आणि भानुदास दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. नमस्कार भानुदास दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्हाला मानाचा जय शिवराय जय शंभूराजे. आणि जगदीश दादा म्हणतात मी आज ओडी मटकी वरण भात बुंदीचे जेवण केले, चुलत भावाचा धावा होता. हो का, अच्छा अच्छा. आणि प्रग आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Sandeep दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. माया वहिनी म्हणतात शेवटी बहीण भाऊ सारखेच ना. हो <laughs> काय पण काय बोलता? <laughs> नाही नाही, काय चोरी केली सांगा आम्हाला तर. आणि तुमच्या जवळचे घेतले का? <laughs> असं आहे वय, मी कुणाचं घेत नाही बाई. आणि मी सांगून घेते घेतलं तर. आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Sandeep दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Chandu दादा म्हणतात आमचा कमेंट हाईड होत आहे. नाही हाईड होत, छोटी कमेंट टाकता तुम्ही, हाईड का बरं होतील? आरतीताई संदीप दादा एवढी मोठी कमेंट टाकता, त्यांच्या हाईड होत नाही, तुमच्या का बरं होतील? चंदू दादा नाही होणार. आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Vedu म्हणते स्वारी का ग, कशासाठी स्वारी बोल वेदू. नमस्कार, तुझं जेवण झालं का? तुला मानाचा जय शिवराय जय शंभूराजे. आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि लक्ष्मीताई म्हणतात खरं का माय ताई?
मायाताई खरं का? बघा की कशा बोलतात माया वहिनी. आणि वेदू म्हणते लाईक केले मी, thank you. आणि आरतीताई म्हणते नमस्कार ताई. नमस्कार आरतीताई. अमोल दादा नमस्कार. तुम्हा दोघांना मानाचा जय शिवराय जय शंभूराजे. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमच्या दोघांचं. नमस्कार नमस्कार आरतीताई बोला. अमोल भाऊ नमस्कार. जगदीश दादा आरतीताई म्हणतात आणि जगदीश दादा म्हणतात मी दोन शॉर्ट व्हिडिओला कमेंट केल्या होत्या, तू रिप्लाय दिला नाही तायडे. दिला की thank you नमस्कार म्हणून रिप्लाय दिला की जगदीश दादा, दिला दिला रिप्लाय. तुम्ही तुम्ही ती शॉर्ट व्हिडिओ चेक करायला पाहिजे. ज्या व्हिडिओला तुम्ही मला कमेंट टाकली ना ती शॉर्ट व्हिडिओ चेक करा. तुम्ही दुसरे शॉर्ट व्हिडिओ चेक केलं तर तुम्हाला तिथं नाही कमेंट मी रिप्लाय दिलेला दिसणार. तुम्ही ज्या व्हिडिओला कमेंट टाकली तिथं बेल आयकॉनचं चिन्ह असते आपल्या युट्यूबवर, तिथं जाऊन चेक करायचं कोणी कोणी रिप्लाय दिलाय ते कळतं लगेच कुठल्या व्हिडिओला. अमोल दादा नमस्कार. हो अमोल दादा उपवास सोडून आले. तुमचं जेवण झालं का? कसे आहात तुम्ही अमोल दादा? आणि आरती ताई म्हणतात जेवण झालं का? हो हो झालं माझं. तुमचं झालं का सांगा. वेदू सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आरती ताई म्हण अमोल दादा म्हणतात आरती ताई नमस्कार. आरती ताई वेदू म्हणते अमोल दादा नमस्कार. अमोल आरती ताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आरती ताई म्हणतात काय नाही जेवण झालं नाही असं म्हणतायत. आणि आर वेदू सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Balubhau नमस्कार. बाळूभाऊ आलेत का? आणि नमस्कार बाळूभाऊ. मी कुठली तर कमेंट वाचायची राहिली असली आणि कुठले बाळूभाऊ आहेत ते मला समजलं नाही. आणि आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. शीतलताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुम्हाला. मानाचा जय शिवराय जय शंभूराजे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. शीतलताई बोला, कसे आहात? जेवण वगैरे झालं का? अमोल दादा म्हणतात करा करा. आणि लक्ष्मीताई म्हणतात सीसीवर कोणी बसू नका, खाली या लवकर, प्लीज खाली या लवकर. आज कुठे गेलती? आज गेली होती देवाच्या पाया पडायला. दिसतं का भंडारा भंडारा लावलेला? देवाच्या पाया पडायला गेलते. आमच्या गावात जागरण गोंधळ होतं पाच सहा दिवस. आज ते घट उठणार होते खंडोबाचे, तिकडे गेले होते पाया पडायला. Message thank you. Vedu supporting मेसेजसाठी thank you. आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you thank you thank you. आरतीताई म्हणतात वेदुताई कशी आहे तब्येत? वेदुताई कशी आहे? होतात हाईड ग, हाईड होतात का? कसं काय होतात हाईड? आणि आरती आरतीताई कमेंट हाईड होतात का छोट्या मोठ्या कसल्या पण? आरतीताई म्हणतात बाकी काय चाललंय? काय नाही एकदम निवांत. आणि अमोल दादा म्हणतात ओके. <laughs> आणि आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Vedu म्हणते आरतीताई छान आहे पर काय करायचं, लय मोठी चोरी केली आहे. आणि अमोल दादा वे म्हणतात वेदुताई नमस्कार. एक मिनिट एकच मिनिट.
आणि अमोल दादा म्हणतात वेदुताई नमस्कार. म्हणतात श्री स्वामी समर्थ. प्रगतीताई श्री स्वामी समर्थ. आरतीताई नमस्कार. सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. प्रगतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Amol दादा म्हणतात माझं जेवण झालं नाही. नाही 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 होय. सपोर्टिंग मेसेजसाठी thank you आरतीताई, अमोल दादा. आणि अमोल दादा म्हणतात एक नंबर ताजं भेडलंय भेटलंय, एक नंबर ताजं भेटलं. काय ताजं भेटलंय? आणि आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Vedu म्हणते सरू त्यांना बोलवलं होतं पण लाईव्ह सापडली नाही त्यांना. हा का? आता सापडते का बघ, आता आले असेल ना जीवन दादा. आणि माया वहिनी म्हणतात चार वर्षे कळलं नाही पण शेवटी पकडलं काय. हा तसंच असतंय ती कधी ना मांजराला काय वाटतं माहितीये का, आम्ही दूध पितोय कुणाला माहित नाही, मग ती मांजराच्या मालकानं बघितलेलं असते ही माय माहित नसते. मग तसं आता झालंय, मांजर किती जर डोळं झाकून दूध पिलं तर ती घावतच एक ना एक दिवशी. तसंच झालंय माया वहिनी. अजून काय दुसरी चोरी आहे का साप बघ बघा. आणि वेदुताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you thank you thank you. Amol दादा म्हणतात नाही. आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. माया वहिनी म्हणतात त्यामुळे बोलली की बहीण भाव सारखे. हो मी काय चोरलं नाही, मी काय लपवलं नाही. <laughs> हा, तसलं आपल्या घरात आपलं चोरी करतील काय, तसलं जमत नाही मला. आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Vedu म्हणते असं होय. आणि आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you thank you thank you. आणि माया वहिनीता म्हणतात प्रगतीताई नमस्कार म्हटलं. आणि आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Amol दादा बरं म्हणतात thank you आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी. अमोल दादा गुस्सा का व्हायला लागलाय तुम्ही? आणि आरतीताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि आरतीताई बाय म्हणतात हे ते परत काही काम आहे. बरं बरं येते परत काय काम आहे. बरं बरं चालेल आरतीताई, बाय बाय. आणि पांडुरंग दादा म्हणतात माने तुमच्या लाईव्हमध्ये माझं स्वागत. हो पांडुरंग दादा नमस्कार, तुम्हाला मानाचा जय शिवराय जय शंभूराजे. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. बोला पांडुरंग दादा. अमोल दादा म्हणतात अरे देवा चालल्या बघा लगेच रुसबाई रुसून कोपऱ्यात बसून <laughs> काय तर काम असेल गेले असतील. आणि लक्ष्मीताई म्हणतात दाजी कुठे आहे ताई? दाजी आहेत बसलेत, दाजींचं काम चालू आहे. पांडुरंग दादा ज्यूससाठी thank you. आणि अक्षू दादा लाईक डन आठ number, thank you so much Akshu दादा. बोला अक्षू दादा नमस्कार. ॲडव्होकेट अक्षय दादा. आणि संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून तुम्हा सर्वांना पण. आणि मायावही म्हणतात जेजुरीगड किती दूर आहे तुमच्यापासून? भरपूर लांब आहे, मला वाटते दोनशे अडीचशे किलोमीटर असेल.
सपनाताई म्हणतात अमोल भाऊ नमस्कार आणि नमस्कार सर्वांना. Thank you so much सपनाताई, नमस्कार तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. आणि माया वहिनी म्हणतात राजनीमध्ये या की. रांजणी कुठं आहे? रांजणी रेंज रेंजमध्ये या की वय. आणि सपनाताई म्हणतात सर्वजण कसे आहात? अमोल दादा म्हणतात सपनाताई नमस्कार. <laughs> सर्वांचे जेवण वगैरे झालं का? हो सपनाताई माझं झालं, अमोल दादाचं नाही झालं, बाकीच्यांचं झालंय असं वाटतंय. ॲडव्होकेट अक्षय दादा म्हणतात जय मल्हार ताई नमस्कार. जय मल्हार ॲडव्होकेट दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जय मल्हार, thank you. Amol भाऊ काय झालं सांगा. सपनाताई सपनाताई म्हणतात अमोल भाऊ काय झालंय सांगा सांगा अमोल दादा काय झालंय. लक्ष्मण दा आणि माया वहिनी म्हणतात आहे ताई रेंज आहे, ते कॉल आला होता म्हणून एक मिनिट तुमची परवानगी घेऊन गेले होते. आणि कोमलताई हाय म्हणतात, लाईक डन म्हणतात. कोमलताई हाय नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. अमोल दादा म्हणतात सपनाताई <laughs> पळाल्या. आणि कोमलताई कशा आहेत म्हणतात मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात कोमलताई? जेवण वगैरे झालं का? कोमलताई म्हणतात कधी केली ताई लाईव्ह चालू? अर्धा तास झाला चालू केले. आणि लक्ष्मीताई म्हणतात सर्व दादांना ताईंना हात जोडून नमस्कार. सर्व दादांना ताईंना हात जोडून नमस्कार कोपरापासनं. पटपट लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सपनाताई बाय बाय. अय लगेच बाय बाय कुठं चाललाय, थांबा जरा. आणि कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. सपनाताई बाय म्हणायला लागले, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you कोमलताई. आणि माया वहिनी सपोर्टिंग मेसेजसाठी thank you दोघींना पण thank you thank you thank you. आणि अमोल दादा म्हणतात या खाली कमेंट करा सर्वजण, thank you so much. आणि शरीफ शरीफ आ हाय शरीफ आतार दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा. मी लाईव्हला येते पण कमेंट होत नाही. आणि हाय म्हणतात, हाय दादा तुम्ही कुठून आहात? नमस्कार तुम्हाला मानाचा जय शिवराय जय शंभूराजे. आणि अमोल दादा म्हणतात लाईक करा कमेंट करा सर्वजण, thank you so much. कोमलताई म्हणतात प्रगतीताई हाय, प्रगतीताई बोला आहात का तुम्ही, ऐकताय तर बोला. आणि तिथे पाणी दे गं जरा. आणि माया वहिनी म्हणतात चाल चालतं ताई बाय नंतर बोलू. चल ठीक आहे ठीक आहे चालतंय चालतंय, दे दे पाणी आणि बाय. आणि सपनाताई म्हणतात प्रतीक्षा ताई नमस्कार. प्रतीक्षा ताई कुठे आहे? आल्या नाही का अजून? मला दिसल्या नाही. पाणी आणलंय तुला पण तुमचं झालं का? आणि नमस्कार सोनाली ताई, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला मानाचा जय शिवराय जय शंभूराजे. कशा आहात तुम्ही सांगा. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Sonali ताई म्हणतात अमोल दादा नमस्कार. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि मायावानी म्हणतात पोरगी उठली उठली का? आमची सुनबाई लय ताप देते वाटतं तुम्हाला.
आणि शरीफ आतार दादा म्हणतात जेवण झालं का ताई? हो दादा माझं झालं, तुमचं झालंय का सांगा. आणि अमोल दादा म्हणतात ताई नमस्कार. आणि सपनाताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. प्रगतीताई म्हणतात कोमलताई नमस्कार. कोमलताई म्हणतात नमस्कार ताई. सोनालीताई म्हणतात प्रगतीताई नमस्कार. आणि प्रगतीताई म्हणतात सपनाताई नमस्कार. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. सपनाताई म्हणतात प्रगतीताई नमस्कार. प्रगतीताई म्हणतात सोनालीताई नमस्कार. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Amit Satpute दादा म्हणतात कोमल. अमित दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. मला वाटतंय विठ्ठल कॉमेडी दादा तुम्ही आहे का असं वाटतंय मला स्वतःला. आणि नमस्कार कोमल, बोला अमित दादा, तुम्हाला मानाचा जय शिवराय जय शंभूराजे. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि या पपई खायला. आणि कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Amit दादा कोमल म्हणतात आणि नाही अजून झाले. शरीफ आतार दादा म्हणतात जेवण झालं नाही अजून. हो का दादा, का हो एवढा लेट केलाय? आणि कोमलताई म्हणतात प्रगतीताई लाईव्ह नाही घेतली का आज? काय माहिती प्रगतीताईनी, मला तर नोटिफिकेशन नाही आलं दोन्ही पण फोनवर. आणि अमित दादा म्हणतात लाईक सरकी बाजूला. कोमलताई म्हणतात अमित दादा बोला. सोनाली ताई म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे. Thank you Komal. Sonali ताई thank you so much. आणि शरीफातार दादा म्हणतात ताई काय माझे पण चॅनल आहे, सपोर्ट करा. हो दादा तेच सांगते, मला ब्लू देऊन ठेवा, मी तुमच्या चॅनल माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मी तुम तुमचं चॅनल अजून एकदा चेक करते आणि कमेंट करते. मला ब्लू देऊन ठेवा, कारण माझे तुमच्या लाईव्हला माझ्या कमेंट होत नाही. आणि प्रगती ताई म्हणतात काम होतं. हो का? अमित दादा म्हणतात बाय. का अमित दादा थांबा ना थोडं. प्रगती ताई म्हणतात थोड्या वेळाने घेणार आहे. बरं बरं चालेल प्रगती ताई घ्या, मी पण येते. आणि प्रगती ताई म्हणतात माझ्या लाडक्या ताईला सपोर्ट करा सर्वांनी, छान कमेंट करा. Thank you so much कोमलताई, तुमचे उपकार मी कधीच फेडू शकणार नाही. आणि कोमलताई म्हणतात पपया खूप आहेत वाटते तू ताईच्या घरी, लय पपया आहेत या खायला. मस्तपैकी डेकोरेशन केलंय दीदीने, व्हिडिओ टाकलाय चेक करा. <laughs> कोमलताई दीदीनं व्हिडिओ टाकलाय चेक करा. आणि कोमलताई सपोर्टिंग पेसेससाठी thank you. आणि सपनाताई म्हणतात सीसी welcome, CC वरच्यांना welcome. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Amol दादा म्हणतात मला धरा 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 खावा खावा. काय अहो अमोल दादा तुम्हाला बोलवलं तरी येत नाही आमच्याकडं पपई खायला. आणि कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि शरीफ आतार दादा म्हणतात ताई मी तुमच्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट केलती, पाठीमागं केलती, आत्ता या दोन दिवसात केली आहे का? आत्ता करा पहिल्या व्हिडिओला कमेंट, मी चेक करते. आणि माया वहिनी म्हणतात फक्त बोलता खायला देत नाही. देत तर नाही. <laughs> आ तर करा धरा. आणि कोमलताई म्हणतात मी पण घेणार आहे थोड्या वेळाने लाईव्ह, पण तुम्ही घेत असाल तर थांबते प्रगतीताई. बरं ठीक आहे, आता तुम्ही दोघी जण ठरवा काय करायचं ते. आणि लक्ष्मीताई म्हणतात ताई माझी कमेंट दिसत ते का व्हिडिओला? हो हो दिसते, एकदम कडक येते येते कमेंट येते लक्ष्मीताई, काळजी नका करू. आणि कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Amol दादा म्हणतात नक्की येणार, सांगून येणार नाही. बर बर बघू बघू, आम्हाला काय खाय पत्रिका द्यायला येत आहे, मुराडीहून न्यायला आलं तरच आम्ही येऊ. बघू कधी येत आहे ऑन the spot. नाही सांगून येत ना चालेल, पण यायला तर लागतंय. आणि कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि शरीफ आतार दादा म्हणतात हा ठीक आहे, बरं ठीक आहे दादा. आणि सपनाताई म्हणतात लाईक डन ताई, thank you so much सपनाताई. धरा पपई खायला या. कोमलताई म्हणतात मला आज कंटाळ येत आहे लाईव्ह घ्यायचा. का का बरं कंटाळ यायला लागलाय? असं कंटाळ करून कसं चालेल? कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. माया वहिनी म्हणतात ताप आली, हॉस्पिटलला जायचं आहे. हा का, थंडीमुळे होत असेल. अमोल दादा म्हणतात ओके. आणि कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Amol दादा म्हणतात बरं लवकरच येणार आहे. बघू बघू कधी येत आहे, पण वाटच बघायला लागलोय. पोरं रोज म्हणतात अमोल मामा कधी येणार आहे. सगळे मामा येतच म्हणतात, मावश्या येतच म्हणतात, पण घरी तर कोणाची येत नाही. आणि सपनाताई म्हणतात चला सर्वांना बाय, अमोल भाऊ बाय. चालल्या तुम्ही. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. प्रगतीताई म्हणतात अमोल दादा नमस्कार. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Amol दादा म्हणतात सपना ताई का बाय करायला लागलात. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you thank you. प्रगतीताई supporting मेसेजसाठी thank you thank you so much. कोमलताई तुम्ही शीतलताईंना फोन केलता का? प्रगतीताई कोमलताई मेसेजसाठी thank you. प्रगतीताई तुमची I D sorry कोमलताई मला तुमची I D नाही सापडली. आणि अमोल दादा म्हणतात प्रगतीताई नमस्कार. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Sharif आतार दादा म्हणतात केलं बघा कमेंट. बरं ठीक आहे, मी चेक करते चेक करते शरीफ आतार दादा, मी चेक करते मी चेक करते. कोमलताई म्हणतात ताई व्हिडिओ खूप छान, thank you. आणि म्हणतात आम्हाला दाखवून खायचं नाही. बरं खाणार तुम्ही, त्याशिवाय येणार तर नाही खायला. बोला बोला पटपट. आणि हो ताई चेक करा. हम्म लाईव्ह बंद झाल्यावर चेक करते, तुमच्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाकते, मला ब्लू देऊन ठेवा.
<laughs> कोमलताई म्हणतात, ताई आम्हाला इन्स्टाला मेसेज, तुम्हाला इन्स्टाला मेसेज केला होता, तुम्ही बघितला नाही का? नाही बघितला. नाही, मला मेसेज ती त्या आयडिया माझ्या डिलीट झाले. तुम्हाला जी I D दिली त्याच आय डीवर करा ना, नाहीतर प्रगतीताईंच्या प्रगतीताई किंवा राजदादाच्या या फॉलो केलेलं बघा, चेक करा आणि करा. आणि प्रगती अमोल दादा म्हणतात, प्रगतीताई तुला आज कमेंट दिसत आहे का माझ्या? आणि मायका ज्वेलरी दादा म्हणतात, जेवण झालं का? हो हो दादा, जेवण झालं. जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा तुमचं. प्रगतीताई म्हणतात, अमोल दादा तसं काही नाही हो, कामात आहेत त्या. आणि कोमलताई म्हणतात, ताईला कॉल केला होता, खूप दिवस झाले. हो का? एबीसीडी दादा, आता यायला लागल्या कमेंट तुमच्या. आणि बोला नमस्कार अमोल दादा, नमस्कार म्हणतात. सीडी दादा, तुमची पण लाईव्ह छान असते हो काय? मी जरा कार्यक्रमात होते, त्यामुळे मला जास्त वेळ थांबता आलं नाही. तेरा नंबरला लाईक केल्याबद्दल धन्यवाद एबीसीडी दादा. कोमलताई म्हणतात ओके. आणि.